निस्वार्थीपणे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत योगदान देणारा कामगार नेता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शासनाकडे लेखी व तोंडी भारतरत्न पुरस्काराची अनेकदा मागणी करूनही केवळ जातीय द्वेषापोटी भारतरत्न पुरस्कार घोषित न करणाऱ्या शासनापर्यंत आवाज पोहोचवण्यासाठी आरपीआय गवई गटाच्या वतीने डफावर थाप आंदोलन करण्यात आले. केवळ जातीय द्वेषापोटी अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देत नसल्यामुळे केंद्र शासनाचा निषेध करून निदर्शने करण्यात आली.
सूचित करतोय, भारतरत्न पुरस्कार ही केंद्र सरकारच्या बापाची जागिरी नाही. भारतरत्न पुरस्कार हा एवढ्यासाठी दिला जातो की जो भारत देशाचं नाव लौकिक अख्ख्या जगामध्ये पोहोचवतो आणि त्या बदल्यात एकही रुपया घेत नाही. अण्णाभाऊ साठेंनी एकही रुपया घेतलेला नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची एकही रुपया रॉयल्टी घेतलेली नाही. मात्र सचिन तेंडुलकरनं क्रिकेटचा देव बनवला. त्या सचिननं प्रत्येक क्रिकेटमध्ये कोट्यवधी रुपये घेतलेले आहेत. लता मंगेशकर भारताची गान कोकिळा आणि तिच्या 100 पटीनं आमची कडूबाई खरात आहे. मात्र कडूबाई खरातला जात आडवी येते. लता मंगेशकरनं रॉयल्टी कोट्यवधी रुपयाची कमावली, मात्र त्या लता मंगेशकरला सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार दिला. आमच्या अण्णाभाऊ साठेंना साहित्यरत्न पुरस्कार किंवा भारतरत्न पुरस्कार दिलेला नाही. त्यामुळे या जातीवादी केंद्र सरकारचा आरपीआयच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपात निषेध करतो आणि या केंद्र सरकारला सूचित करतोय, लवकरात लवकर तुम्ही भारतरत्न पुरस्कार हा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना घोषित करा, अन्यथा हे भाजपचं सरकार लोकसभेमध्ये आम्ही मुंडक्या उभं केलंय. येणाऱ्या विधानसभेमध्ये या भाजप प्रणित सरकारला गुडघ्यावर आणायची जबाबदारी आरपीआय घेणार आहे. कारण हे सरकार जातीवादी आहे, पूर्ण चातुर्वर्ण व्यवस्था पुरस्कार करणारे आहे. या केंद्र सरकारनं आर्य सारख्या जातीवादी संघटनेची बंदी उठवलेली आहे. म्हणजे यांना संविधान मान्य नाही, यांना मनुस्मृती मान्य आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली या केंद्र सरकारकडे मागणी करतोय की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार भेटला पाहिजे.
आजच्याच तारखेला डिक्लेरेशन.
विशेष म्हणजे इकडे शेजारी बघा, महसूल.